DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील ठिकठिकाणी गोमांस तस्करीच्या घटना मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. अशीच एक खळबळजनक घटना मनमाड मालेगाव रोडवर असलेल्या दहेगाव या ठिकाणाहून समोर आली आहे. या ठिकाणी पहाटेच्या सुमारास गोरक्षकांनी एका टेम्पोमधून गोमांस वाहतूक करणाऱ्या दीन मोहम्मद हुसेन मोहम्मद याला रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. यावेळी टेम्पोची तपासणी केली असता त्यामध्ये तब्बल 2000 किलो गोमांस आणि 100 जनावरांची कातडी असा लाखो रुपयांचा मुद्देमाल मिळून आलाय.
लोकल एक आदमी मार रहा था रमजान के हिसाब में. मैं कभी गाड़ी घोड़े पे नहीं जाता ज़्यादा और इसने मेरे को खाली गाड़ी भर के दिया और मैं निकला भाई खाली बस.
तुमने पूछा भी नहीं, कुछ नहीं?
नहीं, उसने मेरे को बोला कोंबड़ी खाते हैं.
गाड़ी में क्या माल है, क्या नहीं है? अरे काय काय को रमजान के महीने में झूठ बोल रहे हैं यार तुम.
अभी नहीं, शांत बैठो, झूठ मत बोला अभी.
ऐका ना.
रमजान के महीने में झूठ मत बोलो.
अंकल, आप गाडी गाडी काची भरती? गाडी, ओ, एक मिनिट थांबा हो. गाडी कुठून भरली तुम्ही?
संगमनेर सांगू राहिला ना.
त्यांना विचारून घ्या, त्यांना विचारून घ्या.
गाड़ी कहाँ से भरी?
हो, गाड़ी कहाँ से भरी थी आपने?
रोजा है तुम्हारा, सच बोलो, गाड़ी कहाँ
संगमनेर से. आप कितने लोग, कितने गाड़ी है? सच बोल रहे हो ना?
नहीं कि गाड़ी में क्या भरेला है, क्या नहीं.
हाँ?
मालूम नहीं था का तुमको?
अरे ऐको ना, आप कहाँ जा रहे हैं?
मैं ना अभी मालेगाव को जा रहा हूँ.
तुमको मालूम गाड़ी में क्या भरेला है, क्या नहीं?
ओ मालेगाव किधर? किधर?
मालेगाव को इसको फोन नंबर दिया.
अरे सर्व माहिती आहे, सर्व माहिती आहे.
मालेगाव कहाँ जा रहे हैं?
झूठ बोलो, लबाड बोल राहिला तो.
क्या तुमको बात नहीं आ रही?
नंबर दो.
विचारा झालं ना सगळं, काय एवढी मोठी गाडी.
दरम्यान काही गोरक्षकांना संशय आल्यानं त्यांनी वाहन क्रमांक MH 16 F 4500 या वाहनाचा पाठलाग केला. यावेळी चालकाला विचारपूस केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली आणि यानंच गोरक्षकांचा संशय बळकावला आणि त्यांनी त्वरित चांदवड पोलीस ठाण्यात संपर्क साधून याबाबत माहिती दिली. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी हजर होत झाडाझडती घेतली असता हा गोमांस तस्करीचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यामध्ये गोरक्षक विलास सुभाष लकडे यांच्या फिर्यादीनुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.